तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सध्या चिंतेचं वातावरण निर्माण झालंय, कारण कोकणात राजन साळवी यांच्या पाठोपाठ गणपत कदम, सुभाष बने यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी ठाकरेंना रामराम ठोकत शिंदेंचं शिवधनुष्य हातात घेतलं. त्यातच भास्कर जाधव यांनी सुद्धा खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी Uddhav Thackeray ॲक्शन मोडवर आले. सेना भवनात 2 दिवसांपासून महत्त्वाच्या नेत्यांच्या बैठका सुरू असताना आज राजापूरमधल्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा बैठक घेण्यात आली आहे.
उपक्रम घ्यावा लागेल तुमच्या लोकांच्या आणि त्याच ताकदीने आता आपण सगळे शपथ घ्यायची आहे आणि आपलं नेतृत्व भाई आहे, त्यामुळे हा एक आपल्याला उपक्रम घ्यावा लागेल तुमच्या.
कोकणात शिवसेना ठाकरे पक्षाचा एकही आमदार नाही. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात विनायक राऊतांचा पराभव. विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणातील 15 पैकी एका जागेवर विजय झालाय. गुहागरमधनं एकमेव भास्कर जाधव विजयी झालेत. भास्कर जाधवही नाराज असल्याच्या चर्चा आहेत. कोकणात 2019च्या विधानसभा निवडणुकीत एकसंध शिवसेनेचे 9 आमदार होते. तर सोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांना थांबवण्याचं आव्हान ठाकरेंच्या समोर आहे. कार्यकर्त्यांसाठी विविध कार्यक्रम देणं, झेडपी पालिका निवडणुकीसाठी मोट बांधणं, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर थांबवणं.
पहिली सभा रत्नागिरी विधानसभा राजापूर विधानसभा मतदारसंघातली पहिली सभा आपण संगमेश्वरला घेणार आहोत. जाहीर सभा, कुठल्या बंद हॉलमध्ये नाही, जाहीर मैदानामध्ये, बरोबर ना? काय होईल ते जाहीरपणे जाहीर. त्यामुळे संगमेश्वर असेल, लांजा असेल, राजापूर असेल, रत्नागिरीमध्ये असेल, चिपळूण असेल, या पाचही तालुक्यामध्ये येत्या महिन्याभरामध्ये आपण जाहीर मेळावे स्थानिकांचे घ्यायचे.
Zee 24 Taas.